रील स्टार रंजनाताई बापूसाहेब सोनकांबळे ताईंच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सिद्धार्थ गार्डन छत्रपती संभाजीनगर येथे भेटलो आहोत आणि खूप मस्त ताईंचा वाढदिवस पण साजरा केला आणि ग्रेट भेट सर्वांची झालेली आहे. त्यामध्ये बघा सर्वजण इथं आहे दाजी, सर्वांचे लाडके आपले दाजी, सोबत काका, त्याचबरोबर हे हे दादा. ताईंच्या वाढदिवसाचं हे बॅनर, त्याचबरोबर इकडे आपल्या सर्वांच्या लाडक्या अभिनेत्री सौ वंदनाताई गव्हाणे, सोबतच माझ्या ताईसाहेब दुसऱ्या ताई पण रील स्टार आहेत,
रीनाताई रीनाताई
रीनाताई, सॉरी ताई मला नाव माहिती नव्हतं, पण रीनाताई या पण रील स्टार आहेत खूप मोठे. त्याचबरोबर आणखीन इकडे हे बघा समाधान बित्रे सर अभिनेता, हे पण खूप चांगले रील काढतात, रील स्टार आहेत, ते पण ताईंच्या वाढदिवसाला आले होते, शुभेच्छा दिल्या. बरोबरच ह्या ताई, बरोबरच आणखीन बघा हे सगळे ताईंच्या वाढदिवसासाठी ग्रेट भेट झाली आली आहे झालेली आहे. हे बघा ह्या ताई पण आहेत. कसं वाटलं ताई वाढदिवसाला येऊन ताईंच्या?
खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून.
ओके. हे बघा ह्या ताई पण, ह्या आपल्या सर्वांच्या लाडकी ताई साहेब रील स्टार, ह्या पण उषा दुर्गे, thank you ताई. सोबतच इथं बड्डे बॉय रंजना ताई, ताई birthday girl, sorry birthday girl Ranjana ताई आणि सोबतच ह्या रील स्टार ताई मंगला ताई
मंगलाताई, राणीताई. बर्थडे बॉय नाही, birthday girl, thank you thank you. हे ताईनं मला बर्थडे गिफ्ट दिला आहे, हे बघा.
आणि राणीताई, राणीताई पण आहे सोबत. सर्वजणांनी मस्त ताईंना शुभेच्छा दिलेल्या आहे वाढदिवसाच्या.
तूच घालून दे ना.
चला अजून इकडे इकडे ज्युनियर लक्ष्मणकांत बेडे सर म्हणजेच आपले धर्मराज भोले सर उभे आहेत, मी त्यांच्याकडे पण घेऊन जातो आपल्याला. हे आहेत रंजनाताईंचे प्रमुख आकर्षण वाढदिवसाचे, म्हणजे आपले सर्वांचे लाडके लक्षादादा, ज्युनियर लक्षादादा म्हणजे धर्मराज भोले सर, त्याचबरोबर कपिल दादा आणि हे दोन दादा आहेत अक्षय दादा आणि चैतन्य निकम दादा, हे पण भेटले आहेत ताईंच्या वाढदिवसानिमित्त.
अक्षय दादा चैतन्य निकम.
सर्वांचे अतिशय ग्रेट भेट झालेले आहे आणि एक छोटासा मीटअप पण झालेला आहे. तर कसं वाटलं सर्वांना भेटून वाढदिवसाला ताईंच्या?
मस्त मस्त, खूप मजा आली तुमच्या सगळ्यांना भेटून.
मस्त मस्त भारी, एक पूर्ण हिरवं हिरवं वातावरण आहे आणि त्या वातावरणात
ओके,
हिरवं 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 गवत बी आहे ना,
आनंदाचं वातावरण, निसर्गरम्य, हिरवं हिरवं गवत,
हिरो हिरो गवत बी.
हिरवं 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 वातावरण आहे आणि सोन्यासारखी माणसं भेटली.
हिरवं हिरवं रान, हिरवं हिरवं.
ओके, चला मलाही बरं वाटलं सर्वांना भेटून. खूप खूप धन्यवाद सर सगळ्यांचं. चला असंच मित्रप्रेम कायम राहू हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.